शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हवा कोणाची, खासदार कोण हवा? आज आपण शिक्रापूर या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत शिक्रापूरचे सरपंच आहेत मंगलदास बांदल. वंचित आघाडीकडनं उमेदवार मिळण्याची शक्यता आहे. नवे नवे ते लढणारच आहे. म्हणजे आता शिवाजी आढळराव, अमोल कोल्हे आणि मंगलदास बांदल असा तिरंगी सामना होणार आहे. मंगलदास बांदल यांची शिक्रापूर गावामध्ये किती हवा सर, खासदार कोण हवा?
खासदार तसा मंगलदास आप्पा बांदलच हवेत, कारण आमच्या गावचं पॅनल प्रमुख असल्यामुळे आम्हाला त्यांच्यासोबत राहणं गरजेचं आहे आणि आपली शिक्रापूर ग्रामपंचायत वतीने त्यांना संपूर्ण पाठिंबा राहील.
संपूर्ण शिक्रापूर गाव बांदल यांच्या सोबत असेल?
संपूर्ण गावामध्ये आता गटतट असतात, त्याच्यामुळं संपूर्ण गाव नाही पण कमीत कमी सत्तर टक्के तरी लोक जनता पैलवान आप्पाच्या पाठीमागे उभे राहतील.
अनेक पक्षाचे दरवाजे खेटा मारल्या मंगलदास बांदल यांनी, अखेर त्यांना वंचितची उमेदवारी मिळालेली आहे. मतदारसंघामध्ये प्रतिसाद कसा मिळेल?
मतदारसंघामध्ये आप्पा सुखदुःखात प्रत्येकाच्या जात्यात, दशक्रिया असू द्या, लग्न विवाह विवाह असू द्या किंवा सत्यनारायण पूजा असू द्या, प्रत्येक वेळी आप्पा नाही त्यांचे प्रतिनिधी कोणीतरी अशा कार्यक्रमात उपस्थित दाखवतात. त्याच्यामुळे जनमानसात आप्पांची प्रतिमा चांगली आहे.
समोरचे दोन तगडे उमेदवार आहेत, म्हणजे शिवाजी आढळराव गेले पंधरा वर्ष खासदार होते, विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांचं वक्तृत्व, नेतृत्व, कर्तृत्व आपण सगळे पाहतो. संसदेमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांनी मोठ्या प्रमाणात मांडले. आज ते शरद पवारांसोबत प्रामाणिक आहे. शेतकरी वर्गाचा त्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतो.
तसं पाहिलं तर कोल्हे साहेब पहिले मनसेमध्ये होते, नंतर शिवसेनेमध्ये गेले आणि आता ते राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांच्या गटामध्ये आहे. आता ते शेवटी नेते, अभिनेते आहेत, त्यांना त्या अभिनेतेप्रमाणे त्यांना त्यांच्या भूमिका बदलाव्या लागतात, त्याच्यामुळे त्याच निवडणुकीला उभे राहणार.
शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन ते रस्त्यावर उतरतात.
शेतकऱ्यांचे प्रश्न तर गेले पाच वर्ष, साडेचार वर्ष कुठं आम्हाला तर काय कुठं लोकांच्या दिसले नाही. आता कुठे निवडणुका जाहीर झाल्यामुळे ते लोकांच्या दिसू लागले.
तर मंगलदास बांदल यांना आढळराव आणि कोल्हे यांच्यापैकी सोपा उमेदवार कुठला वाटतो?
नाही, तसं पाहिलं तर दोन्ही तुल्यबळ उमेदवार आहेत, कारण एकाने पंधरा वर्षे खासदारकी भोगलेली आहे आणि अमोल कोल्हे साहेबांनी गेल्या पाच वर्ष त्यांनी सुद्धा आता संसदेत काम केलेलं आहे. तसं पाहिलं तर आता वंचित बहुजन आघाडीच्या प्रत्येक गावामध्ये पाच ते दहा टक्के मतदान आहे. जरी सर्व जर जनता पैलवानच्या पाठीमागे राहिली तर नक्कीच पैलवानचा विजय होईल.
आपण असं पाहतो विद्यमान खासदारांचं अगोदरचं चिन्ह होतं घड्याळ, आता त्यांचं चिन्ह बदललेलं आहे, तुतारी वाजवणारा मनुष्य. आणि खासदार सॉरी माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांना मागच्या वेळेस धनुष्यबाण चिन्ह होतं, आता त्यांना घड्याळ चिन्ह असणार आहे. काय परिणाम होऊ शकतो? तुमचं तर चिन्ह वेगळंच असणार आहे.
कारण आता प्रत्येक इलेक्शनमध्ये जसं यांनी पक्षांतर होत गेलेलं आहे, आढळराव दादांचं धनुष्यबाण होता, त्यांना आता हे घड्याळ मिळालं आहे. अमोल कोल्हे यांचं पहिलं राष्ट्रवादीचं घड्याळ होतं, त्यांना आता तुतारी मिळालं आहे. लोकांच्या संभ्रम आहे की चिन्ह बदल, त्याच्यामुळे सुद्धा बराचसा बराचशा अंशी पैलवानला त्याचा चांगल्या पद्धतीने मिळू शकतो.
तर मंगलदास बांदल एक गुंड आहे, त्यांच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल आहे, असा प्रचार आता होणार आहे, यातलं वास्तव काय?
खरं पाहिलं आता गुन्हा आहे हा सगळ्यांना सगळ्या सर्व म्हणजे सगळ्यांना माहिती आहे, पण गुन्हा अजून सिद्ध होण्याचा व्हायचा आहे आणि इलेक्शनच्या काळामध्ये या अशा गोष्टी वा वावड्या या सोडण्याचा प्रयत्न करत असतात. विरोधकांना तेवढं ते हे लागतेच वावड्या सोडण्याचा. आणि अशा पद्धतीने जर गुन्हे जर दाखल होत असेल तर कोणीच समोर येणार नाही ना. पैलवान हा लढावा माणूस आहे, ते असा कशाला घाबरणारा माणूस नाही, त्याच्यामुळे पैलवानच्या मागे जनता आहे.
आता शिरूर मतदारसंघ सहा विधानसभा मतदारसंघांचा आहे, प्रतिसाद कसा मिळेल?
सहा मी तुम्हाला म्हटलं ना मगाशी, प्रत्येक गावामध्ये पाच ते दहा टक्के वंचित समाज, अनुसूचित जाती जमातीचा समाज आहे. हा जर समाज जर एक मुखाने जर पैलवानच्या मागे राहिला तर नक्कीच पैलवानचा विजय होणार.
विजन काय असणार आहे पहिलवान बांदल यांचं?
विजन आता लोकांच्या सुखदुःखात किंवा लोकांच्या अडीअडचणी, बेरोजगारी प्रश्न, शेतकऱ्यांचा प्रश्न, हे आता आता मागच्या पाठीमागच्या आपल्या खासदारांनी आपण पाहिलेलेच आहे, किती प्रश्न सोडवले, किती मार्गी लागल्यात. आणि शेवटी पैलवान हा लाल मातीतला पैलवान आहे. पैलवानच्या आजही नावाला आजही आवाज दिला तर बरे बरे असे कापतात. त्याच्यामुळे नक्कीच पैलवान आपल्या भागाला चांगलं नेतृत्व मिळणार आहे.
आता विद्यमान खासदार असं म्हणतायत की बाबा खासदारांनी गल्लीबोळात फिरायचं नसतं, दिल्लीत गरजायचं असतं, आणि तुम्ही म्हणता आम्ही लोकांच्या सुखदुःखामध्ये जातो.
नाही, गरजायचं असं संसदेत गरजायचं असतं, बरोबर आहे, पण लोकांचे जर गेलं तरच तुम्ही लोकांना कळणार ना तुमच्या समस्या काय आहे. तुम्ही जनता दरबार भरवणार असेल तर लोकांच्या समस्या तुम्हाला आठवड्यातून, महिन्यातून, चार महिन्यातून एखादा जनता दरबार तर लोकांच्या समस्या आपल्याला बऱ्यापैकी समजू शकतात आणि त्याच्या मार्गातून ते आपण त्याच्यातून सोल्युशन काढू शकतो. त्याच्यामुळे संसदेत पण असणं गरजेचं आहे, पण लोकांच्यात सुद्धा असणं गरजेचं आहे. नाही तर निवडून द्यायचा आणि तो संसदेत दिल्लीतच बसायचा, मग इकडे लोक कोणाची वाट पाहणार इथं सर्वसामान्यांपर्यंत पोच पोहोचणार नाही ना.
आता शिरूर तालुका मोठा आहे, या तालुक्याचे आमदार शरद पवारांच्या सोबत आहे. तालुका मंगलदास बांदल यांच्या सोबत किती प्रमाणात असेल, काय चित्र पाहायला मिळेल?
आता नेत्यामागे कार्यकर्ते नाहीयेत आणि जे कार्यकर्ते आहेत ते पैलवानच्या सोबत आहेत. जे पहिले कार्यकर्ते होते ते आजही आहेत, त्याच्यामुळे उलट अजून वाढ झालेली आहे. त्याच्यामुळे पैलवानला असं काही निवडणुकीत असं नेत्याची काही गरज आहे असं काही वाटत नाही. कार्यकर्ता महत्वाचा आहे, कार्यकर्ता असला तर नेता शंभर टक्के होणार.
मंगलदास बांदल यांना का स्वीकारावं?
मंगलदास बांदाचा विशेष वेगळा आहे, एकदा शब्द दिला की ते शेवट करणार.
कुठले शब्द पाळले
कुठले कुठले शब्द नाही पाळले ते सांगा.
सांगा ना, कुठले पाळले? तुमच्या शिक्रापूरला दिलेले सगळे सगळे शब्द पाळले?
प्रत्येक नेता हा संपूर्ण शंभर टक्के काम करू शकत नाही, काही ना काहीतरी गरजा उणीवा असतात, त्याच्याप्रमाणे जेवढे शक्य होतील तेवढे नेत्यांनी पाळायचे. आणि पैलवान आमच्या गावामध्ये जर चांगल्यापैकी बऱ्यापैकी शब्द पाळले.
मंगलदास बांदल याच्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, त्यांना पक्षातनं काढून टाकलं, आता त्यांना वंचित मध्ये घेतलेलं आहे. ते वंचित मध्ये किती काळ राहतील?
आता ते आपण सांगू शकता ना वंचितचा प्रश्न.
कार्यकर्त्यांना आत्मविश्वास नाही?
आम्ही आपणच्याच मागे, आम्ही गाव म्हणून आपणच्या मागे आणि आपण जो झेंडा घेतो त्यांच्या झेंड्याखाली आम्ही काम करणार.
आपण पाहतोय मंगलदास बांदल यांचं चांगलं काम पाहून आम्ही मंगलदास बांदल यांच्या सोबत आहोत आणि मंगलदास बांदल सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवतात, सर्वसामान्यांच्या सुखदुःखात जातात, म्हणून आम्हाला खात्री आहे की मंगलदास बांदल खासदार होतील. भाऊ, तुम्ही काय सांगाल, या शिक्रापूरमध्ये कोणाची हवा, खासदार कोण हवा, कोल्हे की आढळराव की बांदल?
आप्पाच हवा, बांद्राप्पाच हवा.
का बरं मंगलदास बांदलच का हवेत?
म्हणजे त्यांच्या तरुण पिढीचे सगळे कल त्यांच्याकडेच आहे ना सध्या अख्ख्या. नाही, चौकात जरी उभे
कुस्त्या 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 करून प्रश्न सुटत नाही.
कुस्त्या करून नाही, त्यांच्या चौकात जरी उभे राहिले ना तरी जर हा- सदस्य लोक दादागिरी नाही, प्रेम, लय भरपूर प्रेम करतात त्यांचे, जास्त प्रेम त्यांचं.
म्हणजे काय दादागिरी, लोकप्रियता.
लोकांना जाऊन कवटाळणार, हे करणार, भरपूर त्यांच्याकडे म्हणजे माया म्हणजे जास्त.
आता विद्यमान खासदार अमोल कोल्हे चित्रपटामध्ये काम करतात, स्क्रिप्टेड काम करतात, अशी टीका होते. मग याच्यापेक्षा तुमच्याकडे वेगळं काय?
वेगळं काय आहे, कार्यकर्त्यांचं काम करण्याचं ते हे यांच्याकडे जास्त आहे ना. लोकांना कंपनीत कामाला लावणं, अमकं करणं, तमकं करणं, भरपूर काम असतं.
आता तुमच्या तालुक्यातला कारखाना बंद पडलेला आहे, कामगारांचे प्रपंच उघड्यावर आहेत, प्रश्न सुटत नाही. तुमच्या बांदल साहेबांचे प्रयत्न कसे असतील?
चांगलेच प्रयत्न असणार, आतापासून प्रयत्न त्यांचे चालू आहेत ना, की प्रत्येक गरीबाच्या मुलगाला कामाला लावणं, हे करणं, ते करणं, सर्व चालूच आहे त्यांचं.
तुम्ही काय सांगाल, खासदार कोण पाहिजे?
खासदार मंगलदास आप्पा पाहिजे.
का बरं बांदलच का पाहिजे?
दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणजे मंगलदास बांदल. आणि
एखादं उदाहरण आहे का दिलेला शब्द पाळला?
ज्यावेळेस मंगलदास बांदल ह्या ग्रामपंचायत शिक्रापूरमधून पहिल्यांदा सरपंच झाले तर त्यांनी शब्द दिला होता की मी जर सरपंच झालो तर ह्या गावचा चेहरा मोहरा मी बदलून टाकण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन. पहिलं त्यांनी पहिलं विजन घेतलं की ग्रामपंचायत जी दुई अवस्थेत होती, आज ग्रामपंचायत ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नंबर एक ची ग्रामपंचायत म्हणून शिक्रापूरमध्ये आहे. त्याचप्रमाणे भैरवनाथाचं मंदिर असेल ते सुद्धा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नंबर एकच आहे. आणि ते ज्यावेळेस बांधकाम आणि आरोग्य खात्याचे सभापती होते त्यावेळेस त्यांनी अख्ख्या जिल्ह्यामध्ये इतकं उत्कृष्ट पद्धतीने काम केले की आतापर्यंत एकही बांधकाम सभापती असताना एकाही माणसाने केलं नाही, ते आप्पांनी करून दाखवले.
विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्या पाठीमागे गॉड फादर म्हणून शरद पवार आहेत, आढळरावांच्या सोबत महायुती आहे, मंगलदास बांदल एकटे असणार आहे, कसा प्रतिसाद मिळेल?
मंगलदास बांदल यांच्या पाठीमागे सर्वसामान्य जनता आणि तरुण कार्यकर्ता आहे. त्यांना कोणत्याही गाव गॉडफादरची गरज नाहीये. त्यांचा कार्यकर्ताच हा गॉडफादर आहे आणि त्यांच्यात असं नेतृत्व आहे की सर्व तरुण कार्यकर्त्यांना घेऊन एक फळी निर्माण करण्याची ताकद मंगलदास आप्पा बांदलमध्ये आहे. त्यांनी असंख्य तरुणांना या ठिकाणी व्यवसाय उभे करून दिलेले आहेत. असंख्य तरुणांना त्यांनी करोडपती बनवलेले आहेत. असा जिल्ह्यामध्ये एकमेव नेता आहे की त्यांनी असंख्य तरुणांना करोडपती बनवण्याचे काम फक्त आणि फक्त मंगलदास बांदल यांनीच केलेलं आहे. कोरोनाचा काळ असेल, त्यांची पत्नी सो रेखाताई मंगलदास बांदल यांनी दिवसाचं रान करून या ठिकाणी शिक्रापूर आणि पुणे जिल्ह्यामध्ये जेवढे कोरोनाग्रस्त असतील त्यांना स्वतः वैयक्तिक जाऊन या ठिकाणी भेटलेले आहेत. अन्नधान्य असेल, त्यांची गरिबी परिस्थिती असेल, त्या ठिकाणी किट पोहोचवण्याचं काम या ठिकाणी रेखाताई बांदल आणि निखिल बांदल यांनी केलेलं आहे.
तुम्ही मगाशी म्हणाले तरुणांना करोडपती केलेला आहे, असा कुठला व्यवसाय, अशी कुठली जादू आहे का तरुण करोडपती झाले?
तरुणांना या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये ज्या एम I D C आहेत त्या एम I D C मध्ये ज्यावेळेस पैलवान मंगलदास बांदल हे बांधकाम व आरोग्य सभापती झाले, त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक तरुण कार्यकर्त्यांना ह्या एम I D C मध्ये त्यांनी उद्योग व्यवसाय धंदा उभा करून दिलेला आहे. म्हणजे तो स्वतःच्या पदर पैशानी स्वतः पैसे देऊन या ठिकाणी मंगलदास बांदल यांनी कार्यकर्त्यांना उभं केलेलं आहे. मग माझ्यासारखा कार्यकर्ता असेल, मला सुद्धा व्यवसायामध्ये मंगलदास बांदल यांनी पंचवीस लाख रुपये देऊन व्यवसायामध्ये संधी दिली. आज मी या ठिकाणी त्यांच्या मागे ठामपणे उभा आहे.
विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांचं आपण काम पाहिलेलं आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन ते रस्त्यावर उतरले, संसदेमध्ये उत्कृष्ट भाषण केलं, एक चांगला वक्ता म्हणून प्रसिद्ध आहेत. कसा प्रतिसाद मिळेल?
त्याच्याकडे फक्त आम्ही बोलका पोपट म्हणूनच बघतो. ते फक्त संसदेमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतात, परंतु प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांच्या, तरुणांच्या किंवा कामगार वर्गांच्या कुठल्याही मदतीला न धावून येणारा नेता म्हणजे अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे रस्त्यावर उतरले, आंदोलन केलं, आक्रोश मोर्चा काढला, कांद्याच्या माळा गळ्यात घातल्या, संसदेमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडल्यावर त्यांना बडतर्फ केलं. अजून अपेक्षा काय?
पाच वर्षानंतर पाच वर्षानंतर पाच वर्ष त्यांचं
काही काळ कोरोना होता,
कोरोनामध्ये त्यांचं काम शून्य आहे. कोणत्या कोरोनाग्रस्त तरुणांना मदत केली? तसं कोरोना परिस्थितीमध्ये मंगलदास बांदल आणि रेखाताई बांदल, निखिल बांदल ह्या फॅमिलीनी संपूर्ण शिक्रापूरमध्ये, मी तुम्हाला उदाहरण सुद्धा सांगेन की एक या चोवीसाव्या मैलावरचा एक कार्यकर्ता आहे की तो व्हेंटिलेटरवरती होता, शेवटच्या स्टेपमध्ये होता. त्या कोरोना काळामध्ये कोणीही कुणाला भेटायला तयार नव्हत्या, परंतु रेखाताई मंगलदास बांदल हे असं नेतृत्व आहे की ते स्वतः त्या पेशंटच्या जवळ गेल्या. माझ्या जीवाची काय पर्वा होईल किंवा माझ्या प्रपंचाला याच्यापासून काय त्रास होईल हा विचार न करता रेखाताई बांदल त्यांच्या जवळ गेल्या, त्यांच्या आपुलकीने विचारपूस केली. त्याच नंतर मंगलदास बांदल हे देखील अतुल सासवडे यांचे वडील ज्यावेळेस कोरोनाग्रस्त म्हणून पिंपरी चिंचवडला आजारी होते, शेवटच्या व्हेंटिलेटरवर होते, त्या ठिकाणी आप्पांनी स्वतः जाऊन त्यांना धीर दिला की मला कोरोना होईल आणि कोरोनानंतर मला काय त्रास होईल. त्याच्यानंतर आप्पांना सुद्धा कोरोना झाला, पण आप्पांनी ही कधी गय केली नाही की मला कोरोना होईल, परंतु माझ्या माणसांसाठी तिथपर्यंत गेलं पाहिजे, भेटलं पाहिजे. त्यांना अन्नधान्य उपलब्ध करून दिलं. शिक्रापूर परिसरामध्ये असंख्य कुटुंबाला मदत ही बांदल परिवाराने केलेली आहे. म्हणजे शिक्रापूर वरतीच नाहीये साहेब, प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून तरुणांना आणि शेतकऱ्यांना मदत केलेली आहे.
कार्यकर्त्यांना वापरा आणि फेकून द्या अशा प्रकारची प्रक्रिया मंगलदास बांदल राबवतात अशी विरोधकाकडून टीका होते.
एक माणूस सांगा की ज्याला वापरला आणि फेकून दिलाय.
परंतु आप्पांचा वापर प्रत्येकाने केलेला आहे. अमोल कोल्हेला निवडून आणण्यामध्ये सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर तो फक्त आणि फक्त मंगलदास बांदल यांचा आहे. आणि अमोल कोल्हे जर कोणी म्हणत असेल की कोणामुळे निवडून आले तर ते चुकीचं आहे. फक्त आणि फक्त मंगलदास बांदल यांनी जर त्यांचा प्रचार केला नसता तर अमोल कोल्हे संसदेमध्ये कधीही दिसले नसते.
म्हणजे कोल्हेंना निवडून आणण्यामध्ये तुमचं जर योगदान आहे, मग असं काय घडलं तुम्ही कोल्हेंची सोडचिठ्ठी दिली?
आम्हाला आता ते राजकीय आप्पांनाच माहिती काय वरती त्यांना कोणत्या पक्ष म्हणजे पक्षांनी शब्द दिला ते त्याच्यामुळे आप्पा थांबले की त्यांना शब्द देऊन थांबवण्यात आलं की बाबा भविष्यामध्ये तुमचा कुठेतरी राजकारणामध्ये विचार करू, ह्या शब्दावरती आप्पा थांबले. आणि त्या पक्षात
नाही, माझा प्रश्न असा होता की अमोल कोल्हेंचे तुम्ही गोडवे गायले, खूप चांगला युवक आहे, ते बोलायला तरबेज, तुम्ही बोलायला त्याच्यापेक्षा जास्त तरबेज, तुम्ही म्हणताय बांदल यांच्या प्रयत्नामुळे यांच्या चातुर्यामुळे विजयी झाले, मग असं काय घडलं की तुम्हाला कोल्हेंना सोडावं लागलं?
ज्यावेळेस आप्पा सर्वसामान्य शेतकऱ्यांशी नाळ जोडलेले असेल, तरुणांशी नाळ जोडले, हे काम घेऊन ज्यावेळेस अमोल कोल्हेंकडे जायचे त्यावेळेस अमोल कोल्हेंनी ह्या कामांना कधीही प्रतिसाद दिलेला नाही. दहा ते वीस वेळा आप्पांनी त्यांच्या संग संपर्क करण्याचा प्रयत्न केला की बाबा माझ्या तरुणांचा प्रश्न असेल, माझ्या शेतकऱ्याचा प्रश्न असेल, हा तुम्ही कुठेतरी सोडवा. परंतु इथं कुठेही कोल्ह्यांनी मदत न केल्यामुळे आप्पांनी सोडलं त्यांना.
आपण पाहतोय या मतदारसंघामध्ये प्रामुख्याने शिक्रापूर भागामध्ये मंगलदास बांदल यांचे पाठीराखे जास्त आहेत. सर्वसामान्य गोरगरिबांना त्यांनी केलेली मदत ह्या निवडणुकीमध्ये मतदानाच्या रूपाने त्यांना साथ मिळेल अशी अपेक्षा आहे. मंगलदास बांदल यांनी तरुणांना खूप सहकार्य केलं, करोडपती केलं असं म्हटलं जाते. आपल्यासोबत एक युवक आहे, काय वाटतं त्यांना खासदार कोण हवा, काय तुम्ही सांगाल शिरूर मतदारसंघामध्ये कोणाची हवा, खासदार कोण हवा?
खरं तर या मतदारसंघामध्ये आता विद्यमान जे खासदार आहेत त्यांच्याबद्दल भरपूर प्रमाणामध्ये नाराजी आहे. असं बोललं जातं की बऱ्याच ठिकाणी असं म्हटलं जातं की शरद पवार साहेबांचा हात त्यांच्या डोक्यावर आहे आणि अमोल कोल्हे निवडून येतील, परंतु तशी प्रत्यक्षात परिस्थिती नाही. प्रत्यक्षात अशी परिस्थिती आहे की अमोल कोल्हेंवर जनतेची तीव्र नाराजी आहे, कारण साडेचार वर्ष ते या मतदारसंघामध्ये लोकसभेला निवडून आल्याच्या नंतर साडेचार वर्ष या मतदारसंघामध्ये दिसले नाहीत. आता पाच सहा महिन्यापूर्वी ते कांद्याचा जन आक्रोश मोर्चा त्यावेळी ते कुठे या मतदारसंघामध्ये अवतरले आणि जनतेमध्ये फिरायला लागले, नाहीतर ते साडेचार वर्ष या जनतेमध्ये दिसलेले नाही.
या साडेचार वर्षामध्ये दोन सव्वा दोन वर्ष कोरोना होता, आपण वास्तव स्वीकारलं पाहिजे. कोरोनामध्ये फारशी लोक फिरली नाही, कोल्हेंनी सुद्धा रुग्णांना मदत पण केलेली आहे.
आता परंतु जनतेमध्ये आज शेतकऱ्यां सामान्य माणसापर्यंत पोहोचणारा खासदार असला पाहिजे. अं, खासदार साहेबांनी
आता सामान्य माणसामध्ये आता फिरतायत, कांद्याच्या शेतामध्ये जात आहेत, शेतकऱ्यांना आधार मी देईल असं ते सांगतायत.
परंतु ते आता पाच सहा महिने झाले फिरायला लागले. कोरोना दोन वर्ष होता, परंतु साडेचार वर्ष ते या मतदारसंघात नाहीये. त्याच्यामुळे तरुण पिढीपासून तर अगदी मोठ्या माणसांपर्यंत त्यांच्यावर तीव्र नाराजी आहे. आणि मंगलदास बांदलांबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्यामुळं ज्यांनी स्टार प्रचारक म्हणून दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये ज्या अमोल कोल्हेंचं काम केलं आणि आप्पांमुळे त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लीड मिळून ते विजयी झाले. खरं तर आप्पांचा हात त्यांच्या डोक्यावर होता. आप्पांनी या मतदारसंघामध्ये जवळपास सत्तर सभा घेतल्या आणि अमोल कोल्हेंचं स्टार प्रचारक म्हणून काम केलं आणि अमोल कोल्हे त्यावेळेस विजयी झाले. आणि अशी परिस्थिती होती की आप्पांनी शब्द दिला होता की अमोल कोल्हे जर निवडून नाही आले तर मी परत राजकारणात दिसणार नाही. इतक्या पद्धतीचं चांगलं राजकारण आणि आप्पांनी इतक्या पद्धतीचा शब्द देऊन अमोल कोल्हेंना आप्पांनी निवडून आणलं. आज संपूर्ण जनता आप्पांच्या पाठीमागे आहे. आप्पांना फक्त जनता सांगते, आप्पा तुम्ही लढा, आम्ही तुमच्या बरोबर आहे. तरुण पिढी असेल, फार वयस्कर माणसं असेल, आज तुम्ही जनतेमध्ये फिरताय, तुम्ही पत्रकार साहेब आहेत, आज सगळी माणसं आप्पांच्या बरोबर आहे आणि आप्पा शंभर टक्के निवडून येणार आहे. आप्पांना एवढं सांगितले, पक्ष कुठलाही असू द्या, आम्ही फक्त पैलवान तुमच्या बरोबर आहे, आम्ही फक्त पैलवान मंगलदास बांदल यांना मतदान करणार आहे, पक्ष कुठलाही असू द्या. आणि आता वंचित बहुजन आघाडीकडून मंगलदास बांदलांना उमेदवारी जाहीर झालेली आहे, परंतु पक्षा पक्ष कोणताही असू द्या, वंचित बहुजन आघाडी असू द्या, आता जाहीर झालेलीच आहे. आम्ही फक्त पैलवान मंगलदास आप्पा बांदल यांच्या नावासमोर कुठलंही चिन्ह असू द्या त्यावर शिक्का मारणार असं जनतेचं ग्राउंड लेवलला मत आहे.
काय तुम्हाला काय वाटतं, शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा, खासदार कोण हवा, कोल्हे की आढळराव की बांदल?
नाही, शिरूर लोकसभा मतदारसंघात खासदार फक्त मंगलदास बांदल.
का बरं?
जनसामान्यपर्यंत पोहोचणारा नेता आणि इझिली कॉन्टॅक्टेबल आहे.
या मतदारसंघामधले कुठले प्रश्न तुमचे मंगलदास बांदल खासदार झाल्यावर मार्गी लागायला पाहिजेत?
बेरोजगारीचा प्रश्न आहे, युवकांना काम जे मिळत नाहीत किंवा लोक बाहेरून येऊन इकडं कामं मिळतात आहे, पण आपल्या युवकांना कामं नाही. आणि मंगलदास बांदल आप्पांचं बाकी पण सगळ्या खेळ असतील, टुर्नामेंट्सला वगैरे सगळ्यांना सहकार्य असतं. आणि आप्पा जरी नसले तर आपण च्या गैरहजेरीमध्ये निखिल दादा बांदल सुद्धा सगळं काम बघतात. कुणाला काही मदत लागली, दवाखान्याची मदत लागली किंवा आता काल एक ऍक्सिडेंट झाला होता, तिथं लगेच गाडी आपली गेली, तिथं पोरांनी बघितलं. असं बऱ्याचशा गोष्टी आहेत. टुर्नामेंट असली, क्रिकेटच्या छोट्या मोठ्या टुर्नामेंट असतात, त्याला सुद्धा वर्गण्या वगैरे चालू असतं त्यांचं. आणि मेन
मंगलदास बांदल या परिसरामध्ये गुंडगिरी वाढवतात अशी टीका होते.
नाही ना, असं थोडी आहे. गुंडगिरी वाढवायला त्यांच्याकडे काय सत्ता आहे का? ते कुठं आमदार आहे का खासदार आहे का काय आहे तेव्हा? तर त्यांच्यामुळे गुंडगिरी गुंडगिरी वाढवायला काय लागतं? हातात सत्ता लागते, पॉवर लागते. त्यांच्या हातात सत्ता पॉवर नाही.
Muscle power muscle power
Muscle power आहे ना. मसल पॉवर ते काय साठी वापरतात की जिथं काहीतरी चुकीचं होतंय तिथं ते बोलणार ना, तिथं ते मसल पॉवर वापरणार. वेळ पडली तर काय, जर चुकीचं असेल तर तिथं उभं पण राहणार. पण आतापर्यंत गुंडगिरी वाढवायला त्यांचा काय संबंध आहे? त्यांच्या हातात ते काय आमदार खासदार होते का की बाबा पोलीस त्यांचं ऐकतील का कोण मोठा अधिकारी त्यांचं ऐकल, असं काय नव्हतं ना. गुंडगिरीचा त्यांचा तसा काही संबंध नाही. आता लोकांचं कसं होतं, ते दिसायला पैलवान आहेत, आणि आहे शरीरयष्टी वगैरे व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे लोक आणि त्यांची बोलायची भाषा थोडी आहे, त्याच्यामुळे लोकांना वाटतं गुंड आहे, असं काही नाही. आता आम्हाला तर काय वाटत नाही. आणि मेन म्हणजे आप्पांच्या मनात जातीपातीबद्दल कोणता काहीही द्वेष नाही. आता मी स्वतः एक मुस्लिम युवक आहे आणि तरी सुद्धा माझ्या कोणत्याही कार्यक्रमाला आप्पा असतात. आणि माझ्या मागच्या वेळेस दुकानाच्या माझ्या व्यवसायाच्या उद्घाटनाला सुद्धा आप्पांनी सुरुवात केली. माझं दुकान आहे कपड्याचं शिक्रापूरमध्ये, छत्रपती संभाजी महाराजांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्या कार्यक्रम पूर्ण आप्पांनी पार पाडला. संध्याकाळपर्यंत महाराजांसोबत ते थांबून होते. अशा आम्ही पण युवक आहे, सर्वसामान्य, आम्हाला मदत केली याचा अर्थ प्रत्येकाला मदत होते. आता आम्हाला मदत झाली म्हणलं आम्ही बोलणारच ना.
नक्कीच अमोल कोल्हे, शिवाजीराव आढळराव आणि मंगलदास बांदल असा तिरंगी सामना होतोय. तरुणांच्या मनामध्ये मंगलदास बांदल यांच्याबद्दल प्रचंड क्रेज आहे, प्रचंड लोकप्रियता आहे. आपल्यासोबत दुसरे एक दादा आहेत, काय सांगाल या मतदारसंघामध्ये कोणाची हवा, खासदार कोण हवा?
प्रथमतः मी मल्हारी आप्पा गावाने, अध्यक्ष शिरूर तालुका क्रिकेट असोसिएशन. कोणाची हवा आहे कोणाची काय नाही, आम्हाला फक्त मंगलदास आप्पा बांदल यांचीच हवा.
का पाहिजे का?
म्हणजे पहिल्यापासून जसं आम्हाला कळतंय तसं मी कोणत्या पक्षाला मतदान नाही केलं. आप्पा जेव्हा अपक्ष उभे राहिल्यात किंवा पक्ष कोणत्याही पक्ष उभे राहिल्यात तेव्हा आम्ही फक्त आप्पांक बघूनच मतदान केलंय. आता आप्पा कोणत्या पक्षात गेल्यात आम्हाला काय घेणं नाही. आता आता फक्त दोनच खासदार रेसमध्ये होते. आप्पांचं नाव रात्री डिक्लेअर झालं, आम्ही लगेच स्टेटस ठेवायला चालू केलं. आम्हाला कोल्हे माहित नाही, आम्हाला आढळराव माहित नाही, आम्हाला फक्त मंगलदास आप्पा बांदल माहिती आहे.
स्टेटस ठेवून प्रश्न सुटणार आहेत का? आज शेतकरी अडचणीमध्ये आहे, कांद्याला बाजारभाव नाही, निर्यात थांबलेली आहे, दुधाचे बाजारभाव पडलेले आहेत, प्रश्न सुटणार कसे?
तुम्ही आपणला खासदार करा, शंभर टक्के प्रश्न सुटतील.
कॅमेरे चालू आहे,
असू नये चालू, जोपर्यंत आपणच्या हातात काही येत नाही तोपर्यंत प्रश्न कसं काय सुटणार आहे? आता एवढं सरकार आहे, राष्ट्रवादीचे, बीजेपी, सगळे सगळी खिचडी झालेली, कोण कोण हात राहिला नाही. आम्ही जर मी स्वतः बीजेपीचा मी एक क्रीडा अध्यक्षाचा पद आहे माझ्याकडे, पण मला असं वाटतंय की मी आतापर्यंत फक्त बीजेपी सोडून कुणालाच मतदान नाही केलं. फक्त रेखाताई जिल्हा परिषदला उभं राहिले होते अपक्ष, तेव्हा आम्ही रेखाताईच्या म्हणजे कंट बांदल परिवाराच्या पाठीमागे आम्ही कंपल्सरी आहे. आम्ही लय मोठे नाहीये, आम्ही सामान्यच कार्यकर्ते आहे. आमच्या मागं पण असे सामान्यच पोर आहे. काय असं लय आमचं घरचं वातावरण म्हणजे असं राजकीय नाहीये. फक्त मंगलदास बांदल जिथं उभे राहतात तिथं आम्ही आपणच्या पाठीमागं. मागच्या पंचवर्षीला पण आपण मोठी रॅली काढली जुन्नर त्या साईडला, त्या टायमीला पण आम्ही जवळजवळ पन्नास साठ गाड्या आमच्या गावातून घेऊन गेलतो, फक्त आप्पा म्हणून गेलतो.
तेव्हा त्यांनी हवा केली आणि पुन्हा थांबले. आता असं काय होईल?
आता असं नाही होणार, आता आपण लढावंच लागेल, कारण मागच्या पंचवर्षीला आप्पा कोणामुळे शांत बसले आम्हाला माहित नाही, पण ह्यावेळेस आपण शांत नाही बसलं पाहिजे असं आम्हाला वाटतंय.
या मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांनी केलेली कामं आपण पाहिलेली आहेत. तुम्ही त्यांच्या कारकिर्दीवर समाधानी आहात का खासदार म्हणून?
अमोल कोल्हेंनी काय कामं केली हे तुम्हाला माहिती आहे, आम्हाला काय माहित नाही. कारण अमोल कोल्हे जसे आता पाच वर्ष आले आमच्या गावात फक्त एकदा चालते, त्या टायमिला निवडणुकीला उभं राहिले तेव्हा आले, तेव्हा आमच्या गावातून काही राष्ट्रवादीच्या लोकांनी काय पाच दहा हजार वर्गणी करून एक लाख रुपये आमच्या गावातून डिंगरवाडीतून दिलते. पण त्याच्यानंतर अमोल कोल्हे एकदाही आमच्या गावात आले नाही आणि आमच्या इकडे डोकावलं पण नाही. तर तुम्ही बोलता की आमच्या इकडे नाही केली, मग तिकडे गेली असेल जुन्नर साईडला, आमच्या इकडे नाही केली.
विकास कामं काही केली नाही शिवाजीराव आढळराव यांनी.
आढळरावांनी पंधरा वर्षापूर्वी केली होती, आमच्या इकडे दिलता एक पाच लाखाचा निधी. त्याच्यानंतर आढळराव दादांनी पण आमच्या इकडे काय काम नाही केले.
आता जर विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्यावर तुम्ही नाराजी व्यक्त करताय, माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांच्यावर पण नाराजी व्यक्त करतायत, केवळ मंगलदास बांदल यांचे तुम्ही चाहते म्हणून?
चाहते म्हणून आम्ही चाहते आहेच, पण आम्हाला आप्पांचं काम खूप आवडतं. म्हणजे आमच्यासारख्या सामान्य लोकांना जे आप्पा सपोर्ट करतात. मी गेले अकरा वर्ष आले क्रिकेट स्पर्धा भरवतो शिरूर तालुक्यामध्ये, दरवर्षी मी आप्पांना कधी फोन केला, रेखाताईला केला, निखिल दादाला केला, तर आम्हाला कधीच नाही हा शब्द येत नाही.
मागाशी एका कार्यकर्त्यांनी फोन लावला, बांदल यांनी फोन पण उचलला नाही, खासदार कोल्हे पण उचलला नाही.
आम्हाला काहीतरी आप्पा कामात असेल, असे असे लाखो कार्यकर्ते.
मग ऐका ऐका ऐका, ज्यावेळेस मंगलदास बांदल फोन उचलत नाही किंवा यंगेज असतो कामात असतील, आणि कोल्हेंनी फोन उचलला नाही ते पण कामात असतील.
आम्ही कुठं कोल्ह्याला फोन नाही उचलला वर टीका केली तेव्हा.
नाही, तुमची लोक सांगतायत की कोल्हे फोन सुद्धा उचलत नाही, त्यांची पीए पण फोन घेत नाही.
ऐका ना सर, माणूस एक असतो आणि फोन करणारे लाखो असतात, त्यांनी कोणाकोणाचे फोन उचलायचे?
हे कोल्हेंना पण लागू.
कोल्ह्यांचं नाही, मी आप्पांचं सांगतोय.
आपण पाहतोय आप्पांबद्दलची लोकप्रियता चांगल्यापैकी चांगली आहे.
कोल्ह्यांबद्दल मला काही टिप नाही करायची.
आता पाहूया इतर मंडळींना काय वाटतंय, या मतदारसंघात कोणाची हवा, खासदार कोण हवा, आढळराव, कोल्हे की मंगलदास बांदल?
पैलवान मंगलदास आप्पा बांदल.
तुम्ही पैलवान म्हणून
हो, जनसामान्यांचा नेता आहे आमच्या.
काय जनसामान्यांसाठी काय केलं?
जुन्नरचं जी गावं अमोल कोल्हेंनी दत्तक घेतलेली होती त्या गावांना पिण्यासाठी पाणी नव्हतं, आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. मंगलदास बांदल यांनी त्या ठिकाणी चार चार महिने उन्हाळ्यात त्या लोकांना पाणी देतात स्वतःच्या खर्चाने, कुठलाही राजकीय सपोर्ट नसताना ते स्वतःच्या खर्चातून ते खर्च करतात.
मग अशा प्रकारे पाणी पुरवठा केला, त्याचं मार्केटिंग करायचं.
या ठिकाणी त्यांचे जिल्हा रेखाताई बांदल जिल्हा परिषद सदस्य आहेत. आमच्यासारख्या सर्वसामान्य आमचं छोटं गाव आहे हजार बाराशे मताचं, त्या गावातही तीन साडेतीन कोटीची कामं जर जिल्हा परिषदचा सदस्य आणू शकतो तर हा माणूस खासदार झाल्याच्या नंतर किती विकास होईल याच्यासाठी आम्ही आप्पांच्या पाठीमागे आहे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दहा वर्षाच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे ना. मोदी साहेबांनी जे देशासाठी काम केले, सुरक्षा असेल देशाची किंवा तीनशे सत्तर असेल, काश्मीर असेल किंवा ही जी रस्त्याची कामं झालेली आहेत नितीन गडकरी साहेबांनी केली, याच्यावरती आम्ही समाधानी आहे.
म्हणजे केंद्रामध्ये पाहिजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शिरूर लोकसभा मतदारसंघात पाहिजे मंगलदास बांदल.
मंगलदास बांदल पाहिजे ना, केंद्रापर्यंत पोहोचायला तेवढी पळायची ताकद आणि ती उमेद असणारा माणूस मंगलदास आप्पा बांदल पाहिजे. आणि त्यांचे भाजपचे खूप चांगले संबंध आहे मोदी साहेबांशी, अमित शहा साहेबांचे, देवेंद्र फडणवीस साहेब त्यांचे मित्र आहेत.
त्याच्यामुळे त्यांना भाजपची सत्ता असली तरी काही अडचण येईल असं काही नाही.
तालुक्यामधलं मताधिक्य कसं असेल?
तालुक्यात शिरूर तालुक्यात तरी सत्तर टक्केपेक्षा जास्त मंगलदास आप्पा बांदल यांना मताधिक्य राहील.
कोणाची हवा, खासदार कोण हवा?
खासदार फक्त प- पहिलवान मंगलदास बांदलच हवा.
काय ह्या मतदारसंघात हवा कोणाची, खासदार कोण हवा?
मंगलदास आप्पा बांदल.
मंगलदास बाबा. काय कोणाची हवा, खासदार कोण हवा?
मंगलदास आप्पा बांदलच.
फक्त मंगलदास. काय या मतदारसंघात हवा कोणाची?
पैलवान मंगलदास अप्पा बांदल.
काय त्याचं कारण?
ते सर्वसामान्यांचे नेते आहेत. सर्वसामान्यांनी कधी कॉल केला तर आवर्जून ते कॉल घेतात. कामात असेल तर रिटर्न करतात आणि काम समजून घेतात व ते कामाचा फडशा पाडतात.
आपण पाहतोय शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार अमोल कोल्हे, माजी खासदार शिवाजी आढळराव आणि मंगलदास बांदल असा तिरंगी सामना होण्याची दाट शक्यता आहे. मंगलदास बांदल यांची लोकप्रियता खूप मोठ्या प्रमाणात आहे. या संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघातील असं एक गाव नाही का त्या गावामध्ये मंगलदास बांदल पोहोचलेले नाहीत. मग वाढदिवस असेल, दशक्रिया असेल, अंत्यविधी असेल, पूजा असेल, या गावांमध्ये मंगलदास बांदल नेहमी पोहोचतात आणि तरुणांची फळी त्यांच्या पाठीशी मोठ्या प्रमाणात आहे. दिलेला शब्द पाळणारा नेता तो म्हणजे मंगलदास बांदल असा दावा त्यांचे कार्यकर्ते करतायत. पाहूया आता लोकसभेची निवडणूक पुण्यात आहे, कोण विजय होतोय आणि कोण घरी बसतोय हे आपल्याला लवकरच कळणार आहे.
वर्ष झालं शिवसेनेचा शाखा प्रमुख माझे वडील होते. मी दहा वर्ष शिवसेनेचा शाखा प्रमुख होतो. आताही मी शिवसेनेचा शाखा प्रमुख होतो. मी शिवसेनेचा कार्यकर्ता आहे. आप्पांचं काम पाहून मी आप्पांच्याकडे आलेलो आहे. आप्पा असतील, आप्पांनी फोन नाही उचलला तर एखादा बांदल असेल, निखिल दादा बांदल असतील, आप्पांनी फोन नाही उचलला तर बॅकिंगला फोन करायला माणसं आहेत आणि ते फोन उचलतात आणि कुठलंही काम असू दे, आप्पा नसतील तरी ताई असतील, निखिल दादा असेल, ते काम करून देतात. त्याच्यामुळं मी समाधानी आहे त्यांच्या कामात, म्हणून त्यांच्या बरोबर.
आपण पाहतोय शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे, माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांच्यानंतर मंगलदास बांदल यांची सुद्धा हवा निर्माण व्हायला लागलेली आहे. मंगलदास बांदल यांच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला न्याय मिळतोय, आया बहिणींना आधार मिळतोय. लोकसभेची निवडणूक आता पुढ्यात आहे. हळूहळू हवेमध्ये प्रचंड गरमागरम आहे. या राजकारणामुळे सुद्धा वातावरण तापणार आहे. मंगलदास बांदल हेच या विभागाचे खासदार होणार आहे असा दावा केला जातोय. पाहूया घोडं मैदान समोर आहे, कोणाचा टांगा पलटी होतोय आणि कोणाचं घोडं फरार होतोय. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Shikrapur.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या.
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.